नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अस्तरचा ब्लाऊज आहे तो झटपट आपल्याला शिवायचा आहे. तर साधा ब्लाऊज आहे अस्तरचा. तर गळा आहे आपला 4.25 इंच, तर मी 4.75 इंच उंची घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 2.5-2.5 इंच. अशा पद्धतीने हा गळ्याचं माप जे आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि गळा जो आहे तो चौकोनीच आहे आणि आपल्याला झटपट ब्लाऊज शिवायचा आहे. कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर ह्या ब्लाऊजचे मी जे आहे आधीच अस्तर वगैरे जोडून घेतलेला आहे. जो आपला पुढील पार्ट आहे त्याला अस्तर वगैरे आधीच फिटिंग करून घेतलेलं होतं. त्यामुळं काय होतं, आपला जो ब्लाऊज आहे तो झटपट शिवला जातो आणि कितीही ब्लाऊज अर्जंट असले तर आपण ब्लाऊज देऊ शकतो. तर हे बघा, चौकोनी गळा आहे. अशा पद्धतीने जे आहे मी सरळ टीप मारून घेतलेली आहे गळ्याला चौकोनी आकारामध्ये. कंबरपट्टीलाही सरळ एक टीप मारून घ्यायची आहे आणि जो आपला गळा आहे तो जो काय आपला गळा आहे तो गळा आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे.
संपूर्ण गळ्याला आपण टीप वगैरे मारून घेतलेली आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचे आहे. तो उभा टक्स आहे तो घेतलेला आहे मी 4.5 इंच आणि आडवाही आपण 4.5 इंचच घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडचे जे टक्स आहेत ते आपले मोजून झालेले आहेत. आणि दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे एकदम व्यवस्थित येते. तर हे बघा अशा पद्धतीने झटपट आहे तो आपला बॅक साईड गळा आहे, पार्ट आहे तो झालेला आहे. तर आता आपण पुढील भाग जो आहे तो तयार करणार आहोत. तर हे बघा अस्तर वगैरे मी आधीच जोडून ठेवलेलं होतं, ब्लाऊजची कटिंगही रात्रीच करून घेतलेली होती. तर झटपट आपल्याला कमी वेळेमध्ये झटकन पटकन ब्लाऊज शिवायचा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जो आहे तो शिवायचा आहे. तर उभा टक्स आहे तो 2.5 आणि आडवा आहे तो आपला 1.5 इंच आहे. आपण हे जे ब्लाऊज जे आहे, जे मी ब्लाऊजची जी स्टिचिंग दाखवते आहे, ह्याचं जे माप आहे ते आपण स्वतः पेपर कटिंग केलेलं आहे. तर 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगचा मी व्हिडिओसुद्धा हा टाकलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे आणि ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती एकदम परफेक्ट बसती. कुठेही आपलं शोल्डर वगैरे उतरत नाही, शोल्डरचा प्रॉब्लेम येत नाही, मोंढ्यामध्ये झोळ येत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही कटिंगही करा आणि ह्या पद्धतीने तुम्ही स्टिचिंगही करा. तर अशा पद्धतीने हे बघा कटोरीला जे आहे आपण टक्स वगैरे घेतलेले आहे. आता आपली जी क्रॉसपट्टी आहे ती काय करायचं आहे आपल्याला थोडीशी म्हणजे वडून धरायची आहे. तर वडून का धरायची, आपली जी कटोरी आहे ती एकदम परफेक्ट आपल्या क्रॉसपट्टीमध्ये एक व्यवस्थित बसली पाहिजे. नाही तर काय होतं, काहींची क्रॉसपट्टी मोठी होऊन जाते, नाही तर कटोरी जी आहे ती मोठी होती. कुठला तरी एक भाग आहे तो मोठा किंवा छोटा आहे तो, त्याच्यामुळे आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती वडून बसवायची आहे. म्हणजे क्रॉसपट्टीमध्ये कटोरी जर व्यवस्थित बसली तर आपला ब्लाऊज एकदम कटोरीला फिनिशिंगही व्यवस्थित येते. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही जे साईडचे कटोरी आणि क्रॉसपट्टी जी पाहू शकते एकदम परफेक्ट बसलेली आहे. आता आपल्याला योगपट्टी आहे, तर योगपट्टी आपण ह्या पद्धतीने जोडून घेणार आहोत, पाहू शकता तुम्ही. तर योगपट्टीही जोडताना व्यवस्थित जे आपली योगपट्टीला जो आपण शेप दिलेला आहे तो बरोबर तो शेप त्या कटोरीच्या पॉईंटला एकदम व्यवस्थित बसला पाहिजे. म्हणजे आपली जी कटोरी आहे, जो आपला छातीचा भाग आहे तो बरोबर आपल्या कटोरीमध्ये आणि योगपट्टीमध्ये फिटिंगमध्ये बसला जातो.
तर तुम्हीही ह्या पद्धतीने बघा, जी 32 साईज कटोरी ब्लाऊजची जी पेपर कटिंग आहे ती मी टाकलेली आहे, ती तुम्ही बघा आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करा आणि स्टिचिंग करा. तर फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला अजून एक टीप मारून घ्यायची आहे योगपट्टीला. दुसराही पार्ट आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायचा आहे. आपले दोन्ही पार्ट आहे जे योगपट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला आयपट्टी लावायची आहे. तर आयपट्टीसाठी जे आपण गळ्याचा कपडा उरलेला होता चौकोनी कपडा, त्याचा मी वापर केलेला आहे. डबल फोल्ड कापड घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने एक दाब टीप द्यायची आणि इथं सरळ टीप द्यायची आहे एक, आणि मग आपल्याला अर्धा इंच अस्तर आहे ते बाहेर काढून आणि मग आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि जो काही तुमचा गळा आहे, सॉरी, आधी आपण हुकपट्टीही लगेचच बसून घेणार आहोत. तर हुकपट्टीसाठीही जो गळ्याचा कपडा जे अस्तर ब्लाऊज पीसचं उरलेला आहे त्याचाच मी यूज करत आहे. तर पाहू शकता तुम्ही, झटपट ब्लाऊज शिवायचा असेल तर पण झटपट आपण जे आहे जे आपल्याला गोटला वगैरे कपडा लागणार आहे त्याचीही कटिंग करून ठेवायची. पण मी जे आहे त्याची कटिंग नाही केलेली, फक्त अस्तर वगैरे जोडून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हुकपट्टीही झालेली आहे आणि आयपट्टीही झालेली आहे आपली, पाहू शकता. आता जो आपला गळा आहे, जो काही गळा आहे तो गळा घ्यायचा आहे. गळा उंची मोजून घ्यायची आहे. संपूर्ण गळा जो आहे तो आपला भरलेला आहे 8.5, तर आपल्याला 7.5 इंच गळा घेऊन आणि गळ्याला गोल शेप द्यायचा आहे. आणि जो काही गळा असेल त्याची आपल्याला गोल आकारामध्ये व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. दुसराही आपल्याला त्याच पद्धतीने मोजून घ्यायचा. ह्यालाही आपण गोल शेप द्यायचा आहे आणि त्याचीही लगेचच कटिंग करून घ्यायची आहे.
तर आता आपल्याला करायचं आहे गोट. गोटसाठी साडी जी आहे ती आपली रेड आहे. तर रेड साडी असल्यामुळे मी गोटसाठी आपण जो तिरका कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. तर तिरका कपडा जर आपण कटिंग करून घेतला गोटसाठी तर आपला गोट आहे तो एकदम व्यवस्थित येतो. आणि जेवढा तुम्हाला जाड घ्यायचा आहे किंवा जेवढा तुम्हाला बारीक गोट घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने पाहू शकता, हे बघा व्यवस्थित जे आहे आपल्या गोटला टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्यानंतर जे एक्स्ट्रा आहे ते कटिंग करून टाकायचं आणि फोल्ड करून एक टीप मारायची. तर हे बघा, तिरका कपडा घेतल्यामुळे आपला जो गोटचा जो आकार आहे, जो गळ्याचा आकार आहे तो एकदम व्यवस्थित गोलमध्ये येतो. आणि जे पण काही आपलं एक्स्ट्राचा जो कापड उरणार आहे त्याची आपण व्यवस्थित कटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला जो गोट आहे तो आपला तो करायचा आहे. तर हे बघा, आता तुम्हाला जेवढा बारीक घ्यायचा आहे तुम्ही तेवढा बारीक घेऊ शकता किंवा जेवढा जाड घ्यायचा आहे तुम्ही तो तेवढा जाड गोट घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो आहे गोट करायचा आहे. दुसऱ्याही साईडचा गोट आहे तो आपल्याला ह्याच पद्धतीने करायचा आहे.
तर आपला दोन्ही साईडचा गोट आहे तो व्यवस्थित झालेला आहे. आता आपण जे आपलं शोल्डर आहे ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. दुसरंही शोल्डर आपण लगेचच जॉईंट करून घेणार आहोत. तर हे बघा, जो बॅक पुढील भागचा जो अस्तरचा भाग आहे त्यालाही फिनिशिंग आतून ह्याच पद्धतीने आली पाहिजे. तर फिनिशिंग जर पाठपोट जर व्यवस्थित आली तर आपला ब्लाऊजही व्यवस्थित दिसतो आणि ब्लाऊजला म्हणजे कस्टमरला बघताच ब्लाऊजला जर फिनिशिंग दिसली तर आपल्याजवळ कस्टमरही भरपूर येतात. तर हे बघा, एक्स्ट्रा जे शोल्डर आहे ते जुळून घ्यायचं आहे आणि जे पण आपलं एक्स्ट्रा आहे शोल्डर ते आपल्याला थोडंसं पाव इंच जे आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. आता आपल्याला बाही जॉईंट करायची आहे. ते बघा, बाही आपण कशा पद्धतीने जॉईंट करणार आहोत, तर बाहीचा जो आहे तो मधला सेंटर काढायचा आहे. तर मधला सेंटर काढल्यामुळं काय होतं, तर आपली बाहीचा जो मधला सेंटर जर आपण बरोबर पॉईंट काढला तर आपले जे बाहीचं जे शोल्डर आहे ते पुढं उतरत नाही. समजा आता कोणाची छाती 36 आहे, 38 आहे किंवा 40 आहे तर त्यांची जी छातीचा भाग आहे तो पुढील भाग आहे तो थोडासा खाली उतरतो. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही बाही वगैरे जॉईंट केली तर जो त्यांचा भाग आहे तो खाली पुढून जो आहे तो उतरणार नाही. शोल्डर जे आहे ते खांद्यावरच व्यवस्थित राहणार आहे. शोल्डर उतरायचाही प्रॉब्लेम 100% जो आहे तो होत नाही. तर दोन्ही साईड आपण ह्याच पद्धतीने बाही जी आहे ती जॉईंट करून घेणार आहोत. बाहीचा बरोबर मध्य सेंटर काढून आणि ती बाही जी आहे ती आपल्याला जॉईंट करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती आपल्याला करायची आहे. तर दुसऱ्याही साईडची फिटिंग आपल्याला त्याच पद्धतीने करायची आहे. जो काही तुमचा जी काही तुमची कमर आहे, जो काही तुमचा दंडघेर आहे त्या पद्धतीने जो दंडघेर टाकायचा आणि तुमच्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती करून घ्यायची आहे. तर हा जो आहे येलो कलरचा आपण ब्लाऊज तुम्हाला मापाचा जो आहे आपला, या मापावरूनच आपण जे माप आहे ते काढलेलं आहे. तर खूप अर्जंट ब्लाऊज होते म्हणून मी ब्लाऊजची जी कटिंग आहे ती दाखवलेली नाही. घाईघाई ब्लाऊजची आपण कटिंग केलेली आहे आणि मोजून आपण हा अर्ध्या तासामध्येच ब्लाऊज आहे तो संपूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. तर तुम्हीही ह्याच पद्धतीने ब्लाऊजची जी आहे स्टिचिंग करा. तुमचाही कितीही अर्जंट ब्लाऊज असला तर तुमचाही ब्लाऊज ह्याच पद्धतीने झटपट जो आहे तो म्हणजे आवरणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहेत तुम्ही मला व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर काही वाटलं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही ब्लाऊजविषयी काही अडचण येत असेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग किती छान आलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि श्री स्वामी समर्थ.